आज आपण मौजे चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील धाराशिव कारखान्या चोराखळी यांनी अ, त्यांचे केमिकलयुक्त दूषित विषारी पाणी काळ्या रंगाचे बेकायदेशीरपणे चोराखळी परिसर गावाकडे जाणाऱ्या नाल्यामध्ये सोडलेले आहे.
मी तिकडे जाऊ का खाली? इकडे इकडे इथंच घे. हां, नाही नाही, त्या पुलावर लय मस्त आहे.
ते पाणी आपण अ, पाहू शकता. अशा पद्धतीचं काळ्या रंगाचं पाणी या परिसरात सोडलेलं आहे आणि हेच पाणी वाहत चोराखळी गावालगत असणाऱ्या तलावात जातं. तसंच चोराखळीच्या खाली असणारा मुख्य चोराखळी साठवण तलावामध्ये देखील हे पाणी जाऊन थांबत आहे आणि चोराखळी साठवण तलावातून मोहा, दहिफळ, गौर, सापनाई या गावांना तसेच वडगाव, चोराखळी या गावांना पाणी पुरवठा, नवीन पाणी पुरवठा योजना प्रस्तावित झालेली आहे. त्या योजनेसाठी जवळजवळ शासनाने कोट्यवधी रुपयाचा निधी दिलेला आहे. काही निधी खर्च झालेला आहे, कामं प्रस्तावित आहेत. जर कारखाना परिसरानं ती प्रशासनानं जर अशाच पद्धतीचं केमिकलयुक्त दूषित पाणी, विषारी काळ्या रंगाचं पाणी जर सोडलं तर या पाण्यामुळं चोराखळीवासीय तसेच या साठवण तलावातून बाहेरगावी जाणारं पाणी लोकांनी जर पिण्यात आलं तर त्या पाण्यामुळं लोक मृत्युमुखी पडतील. तसेच या पाण्यामुळं या परिसरातील जनावरंसुद्धा बाधित होण्याची शक्यता आहे. त्या बाबतीत आम्ही कारखान्याला या बाबतीत खूप वेळेस विनंती केली की परंतु त्यांनी या बाबतीत कुठल्याही प्रकारची उपाययोजना केली नाही. मागील वर्षी आम्ही प्रदूषण नियंत्रण मंडळ लातूर यांच्याकडे रितसर तक्रार दाखल केली. त्यांनी या बाबतीतला पंचनामा केला, परंतु त्याची कुठलीही कल्पना आम्हाला दिली नाही. त्या बाबतीत त्यांनी काय कारवाई केली याच्या बाबतीतसुद्धा प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी आम्हाला कळवलेलं नाही. तसंच या बाबतीत दबावाचं राजकारण अशा पद्धतीचं केलं जातं आहे, प्रशासन मॅनेज केलं जातं आहे, परंतु आरोग्याच्या दृष्टिकोनातून कारखान्यानं कुठल्याही प्रकारची उपाययोजना केलेली नाही. अशा पद्धतीचं पाणी सोडून एक जीवाशी खेळण्याचा डाव या चोराखळीवर आलेला आहे. अशा पद्धतीचं जर पाणी सोडलं तर लोकांना दुर्धर आजार होण्याची शक्यता आहे. तरी या बाबतीत या धाराशिव कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी लक्ष देणं गरजेचं आहे आणि चोराखळी ग्रामपंचायतीनं देखील या कारखान्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र दे दे देतेवेळी त्यांनी या बाबतीत उपाययोजना करणं गरजेचं असताना त्या बाबतीतही त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतल्याचं दिसून येत नाही. त्यामुळं कारखाना प्रशासनावर योग्य ती कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे. तसेच या बाबतीत मी काल प्रदूषण नियंत्रण मंडळ लातूर यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार त्यांनी आज अधिकाऱ्यांनी येऊन भेट दिलेली आहे, पाण्याचे सॅम्पल घेतलेले आहेत. या बाबतीत कुठल्याही प्रकारची हयगय टाळाटाळ होता कामा नये अशी आमची चोराखळी ग्रामस्थांची विनंती आहे. तसंच हे दूषित पाणी पिल्यामुळं दोन गायी पण आजच मृत्युमुखी पडलेल्या आहेत. त्या बाबतीत पोलीस कंप्लेंट देऊन पंचनामा करण्याची प्रक्रिया चालू आहे. त्या बाबतीत त्यांचे शेतकरी त्यांच्या वैयक्तिक ते काय झालं याच्या बाबतीत ते व्यवस्थित त्यांचं त्यांचं स्टेटमेंट देऊ शकतात. तरी या बाबतीत कारखान्यावर या बाबतीत त्यांनी दूषित पाणी सोडल्यामुळं त्यांच्यावर प्रदूषण नियंत्रण मंडळ लातूर यांनी फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा. तसेच त्यांना जास्तीत जास्त दंड करून त्यांना अशा प्रकारे इथून पुढं कृत्य घडणार नाही याची लेखी हमी घेऊनच गाळपासाठी त्यांनी परवाना द्यावा अशी आमची ग्रामस्थांची विनंती आहे. नमस्कार.
आमच्या बोरला पर्क्युलेशन होतं ती पाणीच खराब आहे. शेतात पाणी प्यायचं कुठून, कुठलं प्यायचं? त्यांना दहा वेळेस ग्रामपंचायतला तक्रार देऊन बी आमची मान्यच करीत नाही ती, काहीच मान्य करीत नाही ती. आता आम्ही दहा वेळेस तक्रार दिली तरी ती मान्य करीत नाही ती. आम्ही आई पाणी प्यायचं का? दहा वेळेस तक्रार दिली ग्रामपंचायतला, ते ऐकत बी नाही ती. लहान लहान लेकर जर मिली सांगा बरं, आमची शेती आहे बाबा, शेतीत पर्क्युलेशन झालं म्हणल्यावर आम्ही प्यायचं पाणी कुठलं, शेतात कुठलं प्यायचं सांगा तुम्ही. का शेतपडी ठेवायचं आम्ही, हे बी सांगा ग्रामपंचायतीनं सांगावं किंवा तुमचं शेतपडी ठेवा, तुमचं शेतपडी ठेवा असं त्यांनी जाहीर सांगावं आणि प्रगटन देऊन त्यांनी सांगावं किंवा शेतपडी ठेवा आमचं. हे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.